दिंडोरी तालुक्यातील मडकीजांब ग्रामपंचायतीत राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान या उपक्रमाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. 15 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीत हा अभियानात्मक उपक्रम राबविला जाणार असून गावाच्या सर्वांगीण विकासाला चालना देणे हे उद्दिष्ट आहे. मात्र या अभियानाआधीच मडकीजांब गावाचा विकास गाव विकास अधिकारी समाधान शेवाळे यांच्या प्रयत्नातून गतिमान झालाय. गेल्या 5 वर्षात त्यांनी गावात पायाभूत सुविधा, रस्ते, पिण्याचे पाणी योजना, स्वच्छता, शाळा सुधारणा तसेच महिलांसाठी स्वयं मदत गट अशा अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. शेवाळे यांच्या कार्यकाळात ग्रामपंचायत प्रशासन पारदर्शक व जनसहभागी बनले असून ग्रामस्थांचा त्यांच्यावरील विश्वास दृढ झालाय. नागरिकांनी सांगितले की ग्रामविकास अधिकारी गावात सतत उपस्थित राहून प्रत्येक समस्या सोडवितात, त्यामुळे गावाचा चेहरा मोहरा बदललाय. आता सुरू झालेल्या समृद्ध पंचायतराज अभियानामुळे या विकास प्रवासाला आणखी बळ मिळणार असून मडकीजांब ग्रामपंचायत लवकरच आदर्श ग्राम होण्याच्या दिशेने वाटचाल करीत आहे.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. आता सध्या आपण दिंडोरी तालुक्यातील मडकीजांब या गावात आलेलो आहोत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान सध्या सुरू आहे. 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या 100 दिवसांच्या कालावधीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान म्हणजेच गावचा सर्वांगीण विकास करणे, आरोग्य, शिक्षण किंवा गावकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या जाणून घेणे. आणि आता आपण सध्या आलो आहेत ग्रामपंचायत अधिकारी समाधान शेवाळे यांच्याकडे. गेल्या 5 वर्षांपासून हे गावकऱ्यांच्या सेवेत आहेत. तर आपण जाणून घेऊया की या अभियानाआधीच त्यांनी गावचा विकास केलाच आहे. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं की त्यांनी गावचा कोणकोणता विकास केला आहे आणि ते गावकऱ्यांना काय सूचना देणार आहेत.
नमस्कार, माझं नाव समाधान खंडू शेवाळे. मी ग्रामपंचायत अधिकारी म्हणून गेल्या 5 वर्षापासून मडकीजांब येथे कार्यरत आहे. या गावामध्ये भरपूर विकास कामं आत्तापर्यंत या 5 वर्षाचे या जो निर्वाचित जी बॉडी झालेली आहे त्या बॉडीच्या कालावधीत झालेल्या आहेत. आणि मुख्यमंत्री पंचायत राज समृद्ध योजना ही मडकीजांब गावाच्या कार्यक्षेत्रामध्ये प्रभावीपणे अंमलबजावणी होत आहे. सर्वप्रथम आम्ही 17 सप्टेंबर रोजी गावात ग्रामसभा आयोजित करून मोठ्या प्रमाणात जनजागृती केली आणि त्याचप्रमाणे जिल्हा परिषद माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचनेनुसार दर शुक्रवारी गावामध्ये मुक्कामी राहून आणि एक मीटिंग घेऊन गावामध्ये या योजनेची मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात येत आहे. आणि या अभियानाच्या अनुषंगाने गावामध्ये ग्रामपंचायतीने मोठ्या प्रमाणात तयारी केलेली आहे. याच्यामध्ये तक्रारपेटी बसवणे असेल, गावातील स्वच्छतेचे विषय असतील, शाळेला तार कंपाऊंडचे विषय असतील, गावात शौचालय बांधकामे असतील, त्याचप्रमाणे जे ग्रामपंचायतीचा रंगरंगोटी असेल, हे सगळे सगळे जे उपक्रम आहेत या अभियानामध्ये जेवढे जे उपक्रम दिलेले आहेत ते ग्रामपंचायत प्रभावीपणे अंमलबजावणी करत आहे. अभियानाची जी शेवटची तारीख आहे ती 31 डिसेंबर आहे आणि त्या कालावधीपर्यंत आम्ही निश्चितच जे अभियानामध्ये जी प्रश्नावली दिलेली आहे त्या सर्व प्रश्नांचे उत्तर आम्ही म्हणजे कामाच्या स्वरूपात सोडवणार आहोत आणि गावाला कशा चांगले गुण पडून गावाचा कसा क्रमांक किंवा अभियानामध्ये कसा पुरस्कार भेटेल या दृष्टीने आम्ही पंचायत सरपंच, उपसरपंच, आमची सर्व ग्रामपंचायत बॉडी या दृष्टीने या ठिकाणी प्रयत्न करत आहे. एवढेच मी या ठिकाणी सांगतो.
नक्कीच सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही अभियानाच्या आधीच गावचा सर्वांगीण विकास करण्यावर भर दिलाच आहे आणि अभियानानंतर देखील तुम्ही करणारच आहात. तुम्ही आम्हाला जी माहिती दिली त्याबद्दल नाशिक लोकशाही न्यूजतर्फे मी तुमचे धन्यवाद करते.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.